मी नेत्यांवर अवलंबून ही निवडणूक ठेवलेली नाही आहे आणि शेवटी निर्णय जनतेने घ्यायचा आहे. पक्ष संघटना, पक्ष जे एकनिष्ठ कार्यकर्ते होते त्यांना खड्यासारखं बाजूला ठेवण्यात आलं. त्यांचा फोटो डिजिटलवरनं एका वर्षाच्या आत गायब झाला. त्या गद्दारी करण्याचं काम तुम्ही केलं. राजकीय वारसा मला आहे, मला अभिमान आहे. बाबासाहेब कुपेकरांची मी कन्या आहे. पण या मतदारसंघात आले, निवडणुकीचा निकाल काहीही लागो, कुठेही जाणार नाही. हा ना, एव्हीएचची लढाई काय फार जुनी नाही आहे. त्यावेळी हे सगळे कुठे होते? आता तुम्ही उमेदवारीच्या रिंगणातून बाहेर पडला होता, खरं तुम्ही हिरो बनला असता. कुपेकर साहेबांच्या मुशीत तयार झालेला हा कार्यकर्ता आणि नेता होता. तुमचं वक्तृत्व चांगलं आहे, तुमचं नेतृत्व चांगलं आहे, प्रशासन तुम्हाला चांगलं समजतं. अजूनही मला अपेक्षा आहे, हृदयाचे दरवाजे त्यासाठी आजही उघडे आहेत. दडपशाही, गुंडागर्दी, दानाचं बटन दाबणार आहे ते तुम्ही स्वतःच्या मनानं दाबणार. मी गडहिंग्लज आणि आजरा इथून एक मोठं मताधिक्य घेऊन चंदगडमध्ये उतरणार आहे आणि विजय आणि गुलाल हा पवार साहेबांच्या वर चंदगड विधानसभा मतदारसंघातूनच पहिल्यांदा पडणार की एक 85 वर्षाचा योद्धा चंदगड तालुक्यात येत आहे. काही उमेदवार दुसऱ्याची मतं कापण्यासाठी उभे आहेत.